जय महाराष्ट्र. तर बिग बॉसच्या घरामध्ये तुम्ही रात्री पाहिला असेल की निक्की आता नॉमिनेशनमध्ये आली आणि नॉमिनेट पण झाली आहे. आणि ती आता नॉमिनेशन व्हायच्या अगोदर तिने आता किती नाटकं करत होती, वर्षाताईंबरोबर चांगलं बोलत होती किंवा कामामध्ये मदत करत होती, मी करते, मी करते, मी करते. आणि आता नॉमिनेशन टास्क झाला, नॉमिनेट झाली निक्की, तेव्हा आता खूप गडबडली, काही बोलायला लागले, कामं करत नाहीये. वर्षाताईंना बोलते आता मी काहीच काम करणार नाही, सगळे रूल ब्रेक करणार आहे, तोडणार आहे. तर त्याच्यानंतर सगळे घरातले तिला समजावून सांगत असतात ना, कर कर कर, तेव्हा ती काहीच ऐकत नाही किंवा ते कुकडुको सुद्धा वाजवून घेते, कारण ती झोपलेली असते. त्याच्यानंतर जान्हवी पण खूप तिला बोलण्याचा प्रयत्न करते, ती काहीच ऐकत नाही आणि सगळे समजावून सांगून सुद्धा ती तिचं काम करत नाही. त्यामुळे तिला घरातले सगळे बोलतात की तू काहीच नाही वापरायचं, बाथरूम नाही वापरायचं किंवा बिग बॉसच्या घरातल्या कोणत्या वस्तू नाही यूज करायच्या. त्यानंतर ती बोलते की मी तुमच्या नाकावर करून दाखवणार वगैरे. त्याच्यानंतर ती काहीच काम न करता आंघोळी पण करून घेते, परत फ्रेश होऊन घेते आणि जेवण केलेलं सुद्धा दुसऱ्यांचं जेवण खाऊन घेते. चहा झाला किंवा जान्हवीनं स्वयंपाक केलेला असतो, त्याच्यामध्ये जान्हवीची आणि निक्कीची खूप वाजली. जेव्हा जान्हवी पण बोलते की तुला निर्लज्जासारखी आहे, तुला अक्कल नाहीये, दुसऱ्याने स्वयंपाक बनवलेला आमचं खाते आणि तू खाऊन दाखवलंस, तरी पण निक्की काहीच नाही पागल आणि खाते. आणि जेव्हा नॉमिनेशनमध्ये जेव्हा ते कार्य कंप्लीट केल्यानंतर जेव्हा तिला बोलत होते सगळे तू तुझं काम कर नाही तर तू घरात काही चालणार नाही, तेव्हा ती डायरेक्ट बोलत होते की मी काहीच नाही करणार, तुमचं खाणार पण नाही. आणि आता कशी काय खायला लागली, आम्हाला त्याचं विशेष वाटतंय. आणि आता घुमासान आणि खूप छान वाटतंय की आता जान्हवी जरा चांगलं वागायला लागले, जनतेच्या समोर जरा चांगलं पण वाटायला लागले की ती चांगलं वागायला लागले. आणि चला बघूया जान्हवी सुधारते की नाही. आणि निक्कीला काय आता विकेंडच्या वारमध्ये काय बोलणार आहेत ते तर आपण पाहणारच आहोत. चला हा व्हिडिओ इथे संपवते, तोपर्यंत भेटू नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.